भरदिवसा कार चे काच फोडुन 1,22,000 रुपयांचा मुद्देमाल चोरी. कांद्री परिसरातील वाईन शॉप बियर बार जवळ महामार्गावर उभ्या असलेल्या कारची भरदिवसा कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी काच फोडून सीटवरील दोन बॅग चोरून 1,22,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून पसार झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. त्यामुळे परिसरात चांगलीच खळबळ उडाली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार गुरुवार दिनांक 13 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजेच्या दरम्यान तनुष चंद्रशेखर कांबळे यांचा कंपनीचे रिजनल मॅनेजर राहुल सिंग मानसिंग हजेरी हे रेनॉल्ड किंग कार क्रमांक MH 26 BX 7167 या कारने दोघेही रामटेक येथे जाण्यास निघाले. काम आटोपून दुपारी 2 वाजता नेहा ट्रेडर्स रामटेक येथे गेले असता व सिमेंट सेल्स बाबत चर्चा करून नागपूर जाण्यास निघत असताना नेहा ट्रेडर्सचे मालक राकेश चौकसे, राजेश चौकसे यांनी सिमेंट बिलाचे 1 लाख रुपये डिस्ट्रीब्युटरला देण्यासाठी तनुष जवळ दिले व ते पैसे तनुषने कॉलेजच्या बॅगमध्ये कारच्या मागच्या सीटवर लॅपटॉप बॅगच्या बाजूला ठेवून दुपारी 2:30 वाजता दोघेही नागपूरला जाण्यास निघाले. कांद्री kanhan येथे नाश्ता करायचा असल्याने राष्ट्रीय महामार्गावरील वाईन शॉप बिअर बार जवळ रोडच्या कडेला गाडी उभी करून व लॉक करून दोघेही रोडच्या पलीकडे ओम रेस्टॉरंट येथे नाश्ता करायला गेले. दोघेही नाश्ता करून 15 मिनिटांनी कारजवळ आले तेव्हा कारचा समोरील चक्का पंक्चर झालेला दिसला व मागील डाव्या बाजूचा काच फोडलेला दिसला. कारच्या मागील सीटवर ठेवलेले 1 लाख रुपये आणि एव्हिटा कंपनीचा लॅपटॉप या दोन्ही बॅग दिसून आल्या नाहीत. कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी वाहनाच्या समोरील चाक पंक्चर करून व मागील खिडकीचे काच फोडून सीटवरील 1 लाख रुपये ठेवलेली बॅग व एटिवा कंपनीचा लॅपटॉप बॅग किंमत 22,000 रुपये असा एकूण 1,22,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून पसार झाल्याने kanhan पोलिसांनी तनुष कांबळे यांच्या तक्रारीवरून अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक फौजदार गणेश पाल, सचिन वेळेकर हे करीत असून आरोपीचा शोध घेणं सुरू आहे. प्रतिनिधी ऋषभ बावनकर सोबत पुढाकार समाचार, kanhan, Nagpur.